तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये। तर मी Rutikbhaud तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आज आहे गुडीपाडवा आणि नवीन वर्ष पण आपला मराठी माणसं नवीन वर्ष पण सुरू होणार आहे आजपासून। तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना गुडीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत 7 वाजलेत आणि मी चाललो होतो देवलामध्ये दिवाबत्ती करायला आणि आज नवीन दिवस आहे, त्यामुळे देऊळ पण धुवायचं आपल्याला। तर चला जाऊया पहिले देऊळ बिऊळ धुवू, नंतर मग आपली गुढी पण लावायची आपल्याला आपल्या घराच्या समोर, ते पण दिसेलच। बघा हे अजून झोपले पारुशी, सगळी उठली तरी हे अजून झोपले माकड पडायची। तर चला जाऊया देवलामध्ये, दिवाबत्ती पण करू, देऊळ पण साफ करू, मग बघू। फुलं, अगरबत्ती आणि देऊळ धुवायला घेतलं आहे सामान। तर चला जाऊया आता। तर मग अशीच पाण्याच्या डबक्यात ठेवून गेलो इथं। तर मित्रांनो, पूर्ण देऊळ धुवून झालेला आपला, बघू शकता पाठीमागं। तर चला मग आता दिवाबत्ती करूया। मित्रांनो बघू शकता पूजा पण झालेली आहे आपली। तर चला जाऊया आता घरी, हातपाय धुवू लागतील घरी जाऊन आता परत काम आहे पूर्ण। तर गाईस परत देवळामध्ये आलोय, माझा गाडी पाय होता, वॉच इथंच ठेवून गेलो तो घ्यायला लागतो।
तर मित्रांनो घरी आलेलो आहे, फ्रेश बी झालो आहे मस्त। तर 9 वाजलेत, 9 वाजायला आलेत तरी अजून झोपले बघा, कामाचे नाही। हा कुंभकरी ना दिला काय उठायला नको काय नको दिला। तर चला तिकडे आता तिकडे काठी सजवायला घेतलंय। तर बघा सगळं सामान आणलं इथं काठी सजवायला। बघा इथं बघा आपली काठी बघू शकता, काठीला पण सजवले, इतकी मोठी काठी बघा। आता हे सर्व आपल्याला काठीला लावायचं आहे। कडुलिंबाचा पाला आहे, चाफ्याचं फुल येते आणि कागदी फुलं बोलतात आमच्याकडे। गडू पण सजवला आहे, इकडे रांगोळी काढतोय। तर मम्मी इकडे तयारी करते साडीची आणि इकडे वहिनी बनवते प्रसाद कडुलिंबाच्या पालाचा। त्यात काय टाकतात, साखर काय
गुल आणि पाला.
गुलपाला। तर काठी घेतली इकडे सजवायला, जामच मोठे आणले यावर्षी।
तर रेडी झालेली आहे आपली काठी. आता काठीला बांधायला घेऊया। तर मित्रांनो गुढी उभारलेली आहे, बघू शकता। इकडे मम्मी आता पूजा करते। ही बघा कसली मोठी आहे।
तर बघा कडुलिंबाच्या पालाचा प्रसाद. बघूया कसा लागतोय, पहिल्यांदा खाता मी. काय लय कडू आहे. एक नंबर लागतोय अंशू. ए अंशूला दे. हे बघ अंशू, बघ एक नंबर लागतोय गोड गोड.
प्रसाद घेत जा तुला.
चल आपण खाऊ, चल अंशू. बाबा कडू तोंड झालाय पण.
बाबी चल प्रसाद घे चल.
ए अंशू चल खाऊ चल. ए पोरा ये रे,
तो वेडा आहे, त्याला बाप्पा सुट्टी नाही देत.
राहू दे मग उद्या शाळेत पाठवा का?
प्रसाद नाही खात, त्याला सुट्टी नाही मिळत.
जाऊ द्या शाळेत पाठवायला, टीचरला विचारतो मी.
तू कशाला व्याप केला? तू येत होता चांगला.
कसं होतं अंशू? अंशू कसं होतं?
खाल्ला का त्याने? खाल्ला नाही त्याने.
का कमी ह्या कारण म्हणजे ना का लक्षात त्याला राहील. हा, 50 पैकी अगदी मी 10 मार्क.
सायकलच नको द्यायला काढून.
आ आ चल तोंडात घाल, तोंडात घाल, तोंडात घाल. मनीला प्रसाद दे का? तोंडात तोंडात चुकायचं नाही का?
चुप.
चाव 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 चाव.
लावलं ना अजून जाऊ.
तो पण टाक, तोंडात टाक, तोंडात टाक.
आतमध्ये टाक.
चाव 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 खा.
पाणी पिला.
मग मला कसा कडू लागला, तुम्हाला कसा लागते?
तुम्ही दररोज खाता.
अरे जोर कोण आंघोळ केली तरी अवतार बघ वाटतं का तुला? अवतार.
खा खा.
चाव चाव, नंतर मस्त लागतो, चव येते. चावत राहा तुला पहिल्यांदाच झालं. नंतर गोड लागतो.
नाही, तू खा ना, तू खा. खाला का चाव चाव?
थोडंसं तुला आता हे होईल.
नाही, नाही खाणार.
ते चाची तोंड बघ कसं आला ती बघ, परत सुटली ती बघ. तर मग मी आता बनवते इकडं पुरणपोळ्या. हे बघा
गेली काढते का?
महाराणी आता उठले. हे बघा झोपायला पाय दिला फक्त.
तर मित्रांनो पुरणपोळी रेडी झालेली आहे इथं. ते फ्रीजमध्ये काय मग घ्यायचा तो. तर चला खाऊया, बघूया कशी झाले. अजून करते मम्मी इकडे संध्याकाळच्याला पण. आता घेतले खायला, खाऊया. ही बघा मॅडम बघा आताशी उठले महाराणी, आंघोळ बिंघोळ धुवून शहाणपणा करताय. आहे का पुरणपोळी? किती वाजता उठली? किती वाजता उठली?
7 वाजता. पाणी कोणी भरला?
हे बघितला का?
पाणी कोणी भरला? तू भरला का मी भरला?
हो, पाणी भरला म्हणून का आला? पाणी भरून परत झोपली खाली.
मग काय काम करायचं होता? काय काम केलं तेवढं?
देऊ धुवायला गेलतो
मग झोपला तर का आला जरा?
मग 9 वाजता उठले. आलो आलो का आवडायला नाही खाते.
सकाळी अर्धी लाईन
हे बघा एवढीशी ठेवली, गचा गचा खाते. आलू का आलू का.
मस्त आलं.
मस्त झाले खाला. काहीच परत दुसरे एक घेतले, दुसरी पुरणपोळी घ्यायला आलोय. पहिली तर फिनिश झाली लगेच. दीदीने खाल्ली. आ दीदीने खाल्ली पहिली पुरणपोळी सगळी.
कुठे ठेवलेला? हा आहे लक्ष तुझ्या घरची कामं करतो फक्त.
राहू दे तो. ही दुसरी पुरणपोळी घेऊन आलो. भूक लागली ना काय?
फिरायला पाहिजे होता.
तो का तुला हे काय फिरायला पाहिजे होतं.
तू फक्त असं राहतो.
मग सकाळपासून काय खाल्लं नाही म्हणून भूक लागली खूप.
बुकिंग आणि यांच्या पद्धती नाही. काल काल तिला फोन केलेला, बोललो ते.
तर मित्रांनो, 2 पुरणपोळ्या खाल्ल्या, तिसरी पण खाणार होतो, ते ठेवले रोंदा त्याला. बघा मम्मी कशी बनते पटा. तर मित्रांनो, एवढ्या पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत, तरी अजून बनवते इकडे.
पाऊण किलोचे गेले.
किती होतात आई पाऊण किलोच्या?
30 पोळी होते पाऊण किलो.
30. 30 मधल्या 5 तर खाल्ल्या आम्ही, मग उरल्या 25. तर मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आपल्याला आता गुढी उतरवायची. तर चला मग नैवेद्य दाखवूया आणि गुढी उतरून घेऊया. बघा, तर गुल साखरचा नैवेद्य दाखवायचे आणि गुढी उतरायची आपल्याला. मित्रांनो, आपल्या ब्लॉगला इथेच एंड करूया आणि भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या भावाच्या चॅनलला. तोपर्यंत बाय. मारात इथं असं मारायचा.